अंबाजोगाई येथील आधार multistate cooperative credit society limited Ambajogai, मुख्यालय अंबाजोगाई ही संस्था गेल्या तेरा वर्षापासून अखंडितपणे व सातत्याने उपेक्षित वर्गाला अर्थसहाय्य करून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा प्रयत्न करीत आहे. समाजामध्ये सामाजिक दायित्व असणाऱ्या खूप कमी संस्था आहेत, त्यामध्ये आधार मल्टीस्टेटचा क्रमांक एक आहे. सामाजिक जाणीवा असणाऱ्या व्यक्ती व नेतृत्व त्या ठिकाणी असेल तर ही संस्था सातत्यानं सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग घेते आणि समाजाचा उत्कर्ष करण्यासाठी प्रयत्नशील असते. आधार मल्टीस्टेटनं सामाजिक जाणीवा व संवेदना लक्षात घेऊन समाजाप्रती आपलं काम सुरू केलं. कोरोनाचा काळ असेल किंवा इतर ज्या ज्या आपत्ती व संकटे असतील त्याचा सामना करण्यासाठी प्रयत्न राहिला. तेरा वर्षाचा सचोटीचा आणि पारदर्शकतेचा कारभार पार पाडल्यानंतर मागे वळून पाहताना संस्थेचे अनेक संचित दिसून येते. त्या अनुषंगानं रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता आधार मल्टीस्टेटच्या मुख्यालयात अजिंठा हॉल या ठिकाणी संस्थेची तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानी आधार मल्टीस्टेटचे चेअरमन ॲडव्होकेट सुनील सौंदरमल हे होते, तर सर्वसाधारण सभेसाठी प्रमुख अतिथी म्हणून अंबाजोगाई तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजित बापू लोमटे, मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन अशोक गोपाळ, ज्येष्ठ संचालक प्राध्यापक डॉक्टर कमलाकर कांबळे, सेवानिवृत्त प्राध्यापक डी जी धाकडे यांच्यासह इतर संचालक उपस्थित होते. प्रारंभी आधार मल्टीस्टेटशी संबंधित असलेले देशभक्त, स्वातंत्र्य सेनानी, शूर जवान, पहलगाम येथील झालेल्या भ्याड हल्ल्यातील निष्पाप नागरिक, शेतीनिष्ठ शेतकरी, लेखक, कवी, महान शास्त्रज्ञ, कलावंत तसंच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, विज्ञान, कला, क्रीडा, साहित्य व सहकारी क्षेत्रातील मान्यवर सहकारी कार्यकर्ते, धार्मिक क्षेत्रातील महान योगी तसेच संस्थेचे सभासद, सल्लागार, ठेवीदार, हितचिंतक आणि नैसर्गिक आपत्तीमुळे जे देशबांधव दिवंगत झाले त्यांना अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर महामानवांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून या सर्वसाधारण सभेला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अंबाजोगाई तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजित बापू लोमटे यांचा सत्कार करण्यात आला. तसंच व्यासपीठावरील सन्माननीय अतिथी व संचालक मंडळ यांचं स्वागत करण्यात आलं. या सर्वसाधारण सभेचं प्रास्ताविक व अहवाल वाचन चेअरमन ॲडव्होकेट सुनील सौंदरमल यांनी केलं. येणाऱ्या वर्षभरातील कामकाजाची दिशा व ध्येय धोरण सांगत आधार मल्टीस्टेटचा विस्तार मोठ्या प्रमाणात होत असून सामान्य जनांचा विश्वास निर्माण करण्यात आपणास यश मिळत असल्याचं सांगत आधार मल्टीस्टेटच्या शाखा लातूर या ठिकाणी सुरू केली जाणार आहे. संस्थेच्या सध्या सहा शाखा असून शंभरपेक्षा अधिक कर्मचारी, अधिकारी जोडले आहेत.
त्यासोबतच संस्थेशी दोन लाखाच्या पुढं ग्राहक वर्ग जोडला गेला आहे. संस्थेचं भागभांडवल हे दोन कोटी एक लाख शहाण्णव हजार तीनशे रुपये एवढं असून तीन कोटी एक्कावन्न लाख रुपयांचा स्वनिधी आहे. त्यासोबतच पंधरा कोटी रुपयांची गुंतवणूक केलेली आहे व संस्थेचा एकूण व्यवसाय शंभर कोटीचा झालेला आहे. संस्थेनं दोन हजार तीस अखेर पाचशे कोटी रुपयांच्या ठेवींचं उद्दिष्ट ठेवलं असून चारशे कोटी रुपयांचे कर्ज वितरित करण्याचा संकल्प केला आहे. सन दोन हजार तीस पर्यंत ही संस्था गगन भरारी घेणारी असेल त्या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे. सर्वांची साथ आणि सर्वांचा विकास या माध्यमातून साधला जाईल असं सौंदरमल यांनी सांगितलं.
काम करणारी चळवळ आहे. धनदांडग्या लोकांसाठी, मोठमोठ्या उद्योगपतींसाठी तर आजकाल सर बँका घरी चालल्यात, घरी फोन करून म्हणतात की आमचं कर्ज घ्या, आमचं कर्ज घ्या. परंतु सामान्य माणसाला कोणतीही बँक घरी येऊन कर्ज घे म्हणत नाही. आणि म्हणून सामान्य माणसाचा जर का उद्धार करायचा असेल, त्यांना जर का पुढे घेऊन जायचं असेल तर ही पतसंस्था चळवळ त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची आहे. आणि म्हणून ही पतसंस्था चळवळ जगली पाहिजे, टिकलीच पाहिजे, वाढलीच पाहिजे, ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी इथला मोर्चा आहे, मी या बँकेचा चालक आहे, तर तुमचं माझ्यावरती लक्ष असलं पाहिजे. मी जर का फारच लय मर्सिडीज गाडी घ्यायलो, लय हायवे चालायला लागलो तर इथं काय बँक टाकल्यावर मला काही लाखो कोटीने पैसे मिळत नाही. आणि म्हणून माझा जर का प्रवास तसा होत असेल तर तुम्हाला शंका आली पाहिजे, शंका जरूर आली पाहिजे की हे कुठून करायला लागलं बाबा तू, ही शंका आलीच पाहिजे आणि ही घेतली पाहिजे. कारण अलीकडे आजकाल ह्या बुडालेल्या लोकांनी असंच केलं. परवा मी
तर या सर्वसाधारण सभेला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले ॲडव्होकेट अजित बापू लोमटे यांनी संस्थेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करून अशा संस्था समाजाचं भूषण असतात, कारण आधार मल्टीस्टेट ही समाजातील तळागाळातील लोकांसाठी काम करणारी संस्था आहे. आज बीड जिल्ह्यात अर्थक्षेत्रामध्ये जे वातावरण आहे त्या वातावरणातही आधार मल्टीस्टेट ही खंबीरपणे ग्राहक सेवेत असल्याचं दिसतं आहे. आधार मल्टीस्टेटच्या कामकाजाला या ठिकाणी ॲडव्होकेट अजित लोमटे यांनी शुभेच्छा दिल्या.
ठेवी ठेवलेले आपले जे कोणी सभासद असतील, ठेवी ठेवणारे, ते आपल्याकडे आले का किंवा आपल्याकडे तशी गर्दी झाली का? कारण हे वातावरण खराब झालं होतं. तर मला साहेबांनी सांगितलं की आपल्याकडे एकही माणूस आमच्याकडे कसल्याही प्रकारची ठेवी वापस घ्यायला आलेला नाही. आणि त्याच्यावरूनच मला लक्षात आलं की साहेबांचं या आधार मल्टीस्टेट मार्फत या लोकांकडं म्हणजे त्यांचा विश्वास किती आहे आणि त्यांनी जे काम केलेलं आहे आणि ज्या ठेवीदारांना जे विश्वासात घेतलेलं आहे आणि त्यांचं काम जे आहे की बाबा माझी गुंतवणूक कुठं आहे, मी कुठं गुंतवतोय, मला कसे पैसे कसे पैसे येतात, मी काय काय करतोय, तुमच्याच पैशाचं मी काय काय करतोय, हे ते लेखी स्वरूपात ह्या ह्याच्यामध्ये दरवर्षी देतात आणि सांगतो पण म्हणले मी सगळ्यांना, कुणाची शंका असेल तर मी बोलून सांगतो. म्हणजे यावरून त्यांची विश्वासार्हता कळून जाते. आणि विशेष म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत की आत्ता धाकडे सरांनी सांगितलं की साहेबांना वर्तमान काळातलं, भविष्य काळातलं किंवा सगळ्या गोष्टी त्यांना कळतात. ह्या कळण्या कळण्याचं कारण म्हणजे एकच आहे, कारण ते ॲडव्होकेट आहेत आणि ॲडव्होकेटला सगळं कळतं की भविष्यामध्ये काय होणार आहे आणि लोकांना काय पाहिजे आणि लोक कुठं आपल्याकडं आकर्षित होणार आहेत. चांगला वकील असेल, त्यांना ॲडव्होकेट असेल तर ह्या सर्व गोष्टी त्यांना माहिती आहे. त्याचाच विचार करून सौंदरमल साहेबांनी ह्या गोष्टी तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत आणि तेवढा विश्वासार्हता आपल्यापर्यंत म्हणजे समाजात त्यांनी सगळ्याकडून विश्वासार्हता कमवलेली आहे. जे की आपल्या वार्षिक अहवालामध्ये आपण दिलेलं आहे की दहा शाखा ओपन करणं, पाचशे कोटीच्या ठेवी त्यांनी करणं, पन्नास कोटीपर्यंत त्यांना वाटप करणं, ह्याची त्यांचा उद्दिष्ट आहे की भविष्यात त्यांना हे करायचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुढील भवितव्यासाठी खूप शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर ह्या गोष्टी होतील आणि होणारच आहेत. फक्त एखादा पाच वर्ष जातील, तीन वर्ष जातील, पण ह्या लवकरात लवकर होणार आहे.
या सर्वसाधारण सभेला स्थानिक सल्लागार संचालक प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब मुंडे, प्राध्यापक डॉक्टर कमलाकर कांबळे, डी जी धाकडे, राजेंद्र घोडके, रेहाना पाटील व इतरांनी मनोगत व्यक्त करून संस्थेच्या कामाचं कौतुक केलं. या बैठकीचं सूत्रसंचालन विजय राऊत यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सीमा मुळे यांनी केलं. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.